आज आपण बारामती विमान अपघाताच्या एका अत्यंत धक्कादायक बातमीवर नजर टाकणार आहोत. महाराष्ट्रासाठी ही एक खूप मोठी आणि दुःखद बातमी आहे, कारण यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी घडली, जेव्हा ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीला निघाले होते. चला तर मग या घटनेबद्दलच्या तीन महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे हा अपघात नेमका झाला कसा? अजित पवार मुंबईहून बारामतीसाठी निघाले होते, जिथे त्यांच्या एकूण चार सभा होत्या. आणि असं कळतंय की विमान जेव्हा लँडिंग करत होतं त्याचवेळी हा अपघात झाला. दुसरी गोष्ट, एका प्रत्यक्षदर्शीने काय पाहिलं? तिथे जवळ राहणाऱ्या एका महिलेने जे सांगितलंय ते अंगावर अक्षरशः काटा आणणार आहे. तिने पाहिलं की विमान खाली येत होतं, जमिनीवर आदळलं आणि त्यानंतर एक प्रचंड मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका जबरदस्त होता की विमानाचे काही तुकडे थेट तिच्या घरापर्यंत उडाले. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या दुर्घटनेत कोण कोण होतं? या अपघातात अजित पवारांसोबतच त्यांचे सहकारी विदीप जाधव आणि पिंकी माळी आणि दोन पायलट कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक अशा एकूण पाच जणांचा मृत्यू झाला आहे. थोडक्यात, या भीषण अपघाताने महाराष्ट्राच्या राजकारणात एक कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण केली आहे.